पोरगी का उठवलं आणि आमचं स्टेटस का ठेवला नाही? तुला धावतो लावणार आहे सगळ्यांनी.
Good morning, good morning.
ती जा.
माझी चिकनू.
ए, टाळ्या वाजवा बा.
टाळ्या जेवपाचं गाणं लागलं नाही.
जयबापाच गाणं लागले नाही? टाळ्या वाजवा. कसं वाजवतोस रोज?
मला उचलून नेणार आहे.
उचलून नाही
मला उचलून घेणार का तुमच्या पुरगीला उचलून घेणार? आज तुमची परीक्षा आहे.
हो, ते स्कॅनर द्यावं तुम्हाला पैसे पाठवायचे. गाईज, अशा तऱ्हेने आमच्या लग्नाला पाच वर्ष झाली. म्हणजे मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात आलंच असेल. पाच वर्षाचा खडतर प्रवास, पाच वर्षाचा छळ, पाच वर्षाची तीक्ष्णा, किती किती बघा मी किती होतो, माझं गालवांड आत गेलं छळानं पाच वर्षाचं. पाच वर्ष म्हणजे तीनशे पासष्ट गुणिले पाच करा तेवढं दिवस, त्यात तुम्ही इंटू चोवीस करा तेवढं तास, परत साठ मिनिट.
मला एक फोटो पाठव की हॅपी अॅनिव्हर्सरी आपे तुला.
असं एक हिनं छळलंय मला आणि एक ह्या आहे याने एक छळलंय मला आणि ही एक आमची पिढत्या मला येऊन नुसती.
पॅन्ट घाल, पाणी होतं फिल्टर मध्ये.
बघा बघा कसं झालंय.
पॅन्ट घाला.
असं असतंय म्हणून लगीन बेगीन काय करू नका आता म्हणा, असंच म्हणणार तुम्ही. आणि गाईज कसं असते सांगू का तुम्हाला, एकच मूलमंत्र सांगतो सुखी वैवाहिक जीवनाचा. गप ऐकून घेणे, जेवढं देतात तेवढे जेवणे, मान हलवणे नंदीबाईला. अशामुळे तुमचा वैवाहिक जीवन सुखाचं होऊ शकतो. हे फक्त तुम्हाला एक लग्न झालेला माणूसच सांगू शकतो, बाकी कोण सांगू शकत नाही. डिफरन्स बघताय तुम्ही, डिफरन्स. माझ्या चेहऱ्याचा ग्लो घालवला यांनी यांनी तरी असून दे. आता ह्याच्यानंतर मला मार खायचा आहे, त्यामुळे ठेवतो. Thank you so much, bye bye, see you.
Vitthal Vitthal Jai Hari Vitthal, Vitthal Vitthal Jai Hari Vitthal, Vitthal Vitthal Jai Hari Vitthal.
Vitthal लाव.
अं, तोंड माझं सुजलंय एका डोळ्याला लाईन
मी मारलंय मी मारलंय म्हणून सुचलंय तोंड, धुवून काढलंय धुवून.
एका डोळ्याला लायनर लावलंय आणि इकडं लक्षातच नाही जरा लगे आम्ही लायनर लावतो. ओ
तू कर, तू कर, माझ्या कर.
हम्म. माझा ब्लॉग चाललाय ना.
Happy anniversary वसरी वसरी वसरी.
Thank you thank you. जा तिकडं. Thank you.
या पोरीला कुठेतरी बघितलं का मी?
अहो मैत्रीण आहे माझी.
लंगोटी मैत्री.
हा गाईज आले. पोरांनी कोणी मला विश केलं नाही, पार्त्यानं सोडलं.
रात्री रात्री तुझा केक केक कापला की तुझा.
ग बसा.
व्हिडिओ चालू. गाईज, गर्दी बघा, म्हणून आम्ही खाली गेलो नाही.
आणि अनेक ताट आहे की.
गर्दी बघा गाईज. माझ्या काय पायाला लागलंय, त्यामुळं मी कॅन्सलच आहे जायची खाली, आहे की नाही? ए बाई, इकडे पाणी आहे, सगळे पडतील. आणि ही फुलं करून ठेवल्यात, वरून फेकणार, वरून टाकणार, फेकणार. ए हो, इकडं माझी जागा आहे. ह्या वर्षी गर्दी जरा जास्त वाटायला लागल्या. अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट तुम्ही करायची.
आम्ही आहे पोळ्या केल्या, भजी केल्या.
खाली का फोन केला पप्पांना.
कुबेर ज्वेलर्स, कुबेर ज्वेलर्स मध्ये मॅच चालू झाल्या. कुबेर ज्वेलर्स वाल्यांनी तिथे जायला सगळे.
बायका आता कशा चेंगार देते बघ. मागच्या वेळेस माझं पाय तुडवलेला कसला माहितीये का? गेल्या वर्षी माझं लय हाल झालं. मी दोन वेळा गेलो, केस पाक माझ्या अशी झालती. आ? बघितलाय बाळ मी खेकडा, कालच बघितलाय.
अहो पाटाचं बघून जावा जरा, दोन धावा येईन. तिथंच पहिल्यांदा तिथंच पहिल्यांदा असतं या.
मला इच्छा आहे बघायची. बघूया कसं काय. माझा फोन पाडशील.
ए थांबा थांबा, नका टाकू, थांबा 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 थांबा, टाकू नका, थांबा.
खाली टाकायल्यात.
ए हळूहळू टाका, हळूहळू हळूहळू टाका, हळूहळू टाका.
गर्दी बघितली का? गर्दी आई ग.
जय बाप्पा, जय बाप्पा.
आमची घरची इकडे खुळी झाल्यात.
या इथं, या इथं, या, दिसतंय इथं. अहो, अहो, नाच नाही, अहो. नाच की, नाच की, नाच की, बघ, हाय, हा, बघायचंय तिला.
बापरे, शी. ए मम्मी, मम्मी.
गाईज, तर अशा तऱ्हेने फुलांचा खेळ झालाय आमचा.
घालवला तुम्ही बायकांनी.
मूड घालवला सगळा. ए, आम्ही काय केलंय आता? अय बघा काका, आता ह्यावेळेस नेम बरोबर आपल्याला कळाला.
आता पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी
फोन घेतलास काय? फोन घेतलास काय?
काय हो काका, सगळं बांधा की हो.
पप्पा व्हिडिओ करायला ती बांधा एक व्हिडिओ करायला.
छोटा बांधा.
एकच बांधा हो तसं.
हो का, कशी बांधून घेते बघ की.
जाऊ ग.
गाईज, यात्रेत जायला बसलोय, दोन तास झालं वाट बघायला लागलोय आमच्या बहिणाबाईंची, ममता दीदीची, आणि अजून आलेलं नाही. सात वाजले तरी अजून आम्ही इथंच आहे. आणि गाईज, पायाला लागलंय एवढं तरी मी निघाल्या, कारण आमचे भाऊ आहे. आणि अं, आमची आज अॅनिव्हर्सरी आहे, तरी कुणाला काही नाही त्याचं. वाट बघून बघून जाय भावा.
अरे
हा? येऊ. ए जिजा, मी कशी चालते लंगडत, कशी चालते दाखव मग आम्हाला. मी कशी दाखव, दाखव की, दाखव. बाई, आता मला आता ही होईना, आता बसू वाटेना झालंय दोन तास.
फोनवाले आपल्यासाठी घेऊन आले भावाची बंपर ऑफर आहे. फोनवाले अष्टा या आपल्या इंस्टाग्राम I Dila follow करा आणि गोरिल्ला ग्लास फक्त दहा रुपये मध्ये मिळवा.
आडावा करायलोय.
सरळ चालायलंय, सरळ चालायलंय, पाय टेक
हा
ते सांगायला लागलं व्हिडिओ मध्ये.
बघ तेवढंच आहे.
तास तास टेकून सरळ चालायला.
बघ, जिद्द पाहिजे यात्रेत फिरायची,
बघ, तुझ्यासाठी तुझ्यासाठी
जिद्द पाहिजे यात्रेत फिरायसाठी.
बस कर काय अं, कर.
अशी जिद्द मी कुठंच बघितली नाही.
चला चला, पुढचं परत बघू.
ए मोन्या, तुम्ही पाळण्यात
कशात बसणार आहे सांग? ब्रेक डान्स काय?
त्याच्यातच जाऊ ना.
व्हिडिओ करायला आम्ही.
ए चला.
मोना डार्लिंग, कसं वाटतंय? ए या लवकर. ऐ, कृष्णा, आमचा कोण घ्यायला नाही. कसं कसं वाटतंय? मागच्या तुझी गप्प बसल्या बघ की. दिदे, जिजा सा- ह्याच्यात बसल्या गाडीत. जिजा गाडीत बसल्या. तू कशात बसली? तू का लढली?
त्या गाडीत होती, रडायला आली त्याच्यात बसून.
का लढली ग? का लढली तू?
बरं, तुम्ही आणि बसणार आहे कशात का झालंय तुमचं?
बस.
आणि कॅश ऑनलाईन घेत नाहीत.
चला. होय.
तिला बसवलंय मी, व्हिडिओ केलाय मी.
गाईज, चायनीज खायला आलोय आणि या मोना मॅडम चायनीजचा स्वाद घेताना आणि इकडे सगळा भात पसलेला पसलेला आहे बघा गाईज. आणि असलंच आम्ही खायला लागलोय आणि असलंच आम्हाला चांगलं वाटतंय. आणि या मॅडमांना टाइम टाइमपास आणि पाहिजे. दोन प्लेट चटका पाक सपवल्या त्या आणि पाहिजे टाइमपास.
मी संपवलं सगळं, तूच संपवलं.
हो, तो आणि जिजानं सपवल्या. फुकण्या वय फुकणे खातायत गाईज. फुकण्या बुडवून ह्याच्यात खातायत. विजू फुकण्या ह्यात बुडवून खायला लागले.
झाले संपतो आहे.
अय मॅडम
ए मम्मीला आल्या, मम्मीला साडे दिवस बसव.
तिथं कत खाता आईस्क्रीम? आईस्क्रीम खात खात. हो ग मॅडम आली, मॅडम आली.
ते आहे का नाही?
Side side.
Side side auto side auto madam को जगह दो थोड़ी.
वर घे, वर घे. वाव जिजा.
अगं तू काय?
म्याव, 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 म्याव.
घ्या की, म्हणजे चांगलं झालं त्यात आता म्हणजे भरपूर आहे.
धर.
अस्थिर आहे.
काय करा पाहिजे माहिती तुम्ही सांगतो.
हे बघ कॅमेरा पकड, चालूच असू दे.
निगेटिव्ह म्हणजे ते
बरं.
काय?
तुला आणले.
टाइम जास्त द्यायला लागतो त्याला. वाव.
काय नाही निघते राव.
सुरुवातीला हे करायला लागतं, मग एकदा झालं ना
आणि तुम्हाला पप्पांनी काय आणले दाखवू काय?
मग परत काय नाही, मग परत सारखं
टा-डा-डा-डा-डा-डा.
मग माझ मला हजार रुपये दे माझं.
तसंच असतंय.
तिघांनी तीन आणल्यात मामा, शिव, नंदिनी आणि जिजा.
आणि तुम्हाला हे आणले.
लढाईच आहे घरात.
लढाई. ए तिने घेतलं बघ ती.
नको, हे नको.
काय करायचं?
अहो लाईट का गेली का नाही रूम मध्ये?
रूम मधले बंदच करायचं.
आहे की स्विच त्याला?
तिथं आहे की बटन आहे की.
अरे
काय आलं?
व्हिडिओ मध्ये कैद झाल्यास
काय आलं पण ते?
फुटलं ते.
बघू शकताय.
त्याला त्याला मागे येऊन त्याला कानाखाली लावायची.
आईला इथला बल गेला का? इथली पण लाईट गेली काय वरची?
अव्वा,
ए वय
मग तुमच्या ह्याच्यात काहीतरी झालंय प्रॉब्लेम.
You, जिजा नाच ग. यू.
ई
कशाला किती रुपये जायचे?
अशा तऱ्हेने झालेला आहे ब्लास्ट.
जिजा असं कर, अग जिजा असं कर.
पचलं नाही घेतलेलं.
माझ बाबा नको येऊ दे.
हा.
धाव धाव यात धाव.
जाळ झालाय.
हा, तोंड वर कर.
पन्नास रुपये. काय गं बाई.
मला वाटलं हिला काय भाजलं वाटतं.
ए बंद कर.
अगं लाईट पण घालवली, फॅन पण नाही, बंद झाला फॅन.
बंद झालं सगळं.
आतलं चालू आहे ना? म्हणजे झालं स्विच पडला असेल.
व्हिडिओ कट कर, कट कर. दामिनीने घेतलेलं पचलं नाही. गपके बाबा. लाईटी चालू झाल्या.
हा, लाईट आली.
बाई काय गो बाई, ते ठेव, मी परत देणार आहे उद्या ही.
ए आत घे, आत घे.
नाही त्याची ग- शाळाच घेतो आता.
बघूया मागायला.
हम्म. जळलंय कसं आई, जळले लागलं काय तुला? जळलंय कसं वाटत फाट दिशेनं उडलं.
ए त्याचं टोपण कुठं आहे? टोपण ते कुठं आहे त्याचं? वर टोपण कुठं आहे त्याचं?
त्यात व्हिडिओ झालाय बरं आता.
काय ग बाई. हा कर.
या पक्को.
अरे जिजाला काय तर खायला खेळायला द्या की, चुक तुम्हीच खेळायला सगळे.
एक द्या की जिजाला.
अरे एक काय तर द्या की तिला खेळायला.
नाही, तिच्या डोक्यावर बसत नाही आवडत तिला.
एवढं केलं वाय पाहिजे. कशासाठी आणली ती?
खेळायला
एक सारखं आणलंय ती भांडतेत म्हणून.
भांडत्यात म्हणून एकसारखं तिघासनी देऊन घेतलं, शिवला नंदिनीला.
तरी पण हे बॉल ठेव.
या.
जिजा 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 नको जाऊस ने, नको जाऊस, नको जाऊस.
जातो आत ती.
छान दिसतंय का नाही? खरं दिसाय किती छान दिसतंय बघा. असं दिसताना लय चिप दिसतंय, पण असं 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 छान दिसतंय.
असू दे इथंच. इथंच असू दे.
वा, किती छान दिसतंय.
अरे बंद करून ठेवा की.
युट्यूबची थंबनेल गावलेला आला. घरात आला भडका.
पोट का भडका टाकू
भडका भडका. हे बाबा, याच्यावर पण काय गॅरंटी नाही नाही तू बोलू.
आता. ए जिजा, श्वेता कशी चालते, मी कशी चालतोय का?
ए श्वेता कशी चालत्या?
ए मी कशी चालते दाखव की.
अहो, असं आहे बाळा,
ए मी कशी चालत्या जिजा, मी कशी लंगडत चालते दाखव की. लंगडत कशी चालते मी?
मार मार.
हम्म हम्म हाँ, और ये जीजा ने, और ये जीजा ने मारा, और ये और ये पापा ने मारा, और ये और ये और ये जीजा गिर गई.
ओय, मार.
अरे खरोखर मारा.
काय?
मा- मावच्या मावच्या पोटात घुसव.
केचो केचो केचो. अरे पुढे अरे
काय केले त्यांनी?
चिखल लागला पायाला गे.
तुला काय तर आणले वर पाय धुवून यायचं, पाय धुवून यायचं जा मग.
चप्पल पाय धुवून मग जा. थांब, पाय धुवून, पाय धुवून. म्हणे बघ तलवार आहे. हा बघ तोंडात जातोय. हा बघ.
बाहेरनं जात जात ते.
बाय जादू बघ नवऱ्यानं काय शिकली.
पोरगी पोरगी लागला.
मम्मी भडका झालता इथं, दाखवते की तुला व्हिडिओ.
भडका झालता इथं बाहेर व्हिडिओ दाखव.
ठेव की दोन्ही पण मिटव. मिटवा मामी, मिटवा ते.
कसली आमची भावळ जोरात आहे.
नंदी कुठे आहे?
मामा बघ की, मामा बघ की.
गो.
नंदीला दे त्यातलं.
हा ते वर ठेव, माझ मी देतो.
नंदीला दे. ती इकडेच ठेव, एक ठेव तिथं.
एक एक दे नंतर.
एक ठेव तिकडे.
तिचा बघ बघ.
ए फुल निघलं.